सर्व संवेदील संवेदनशील ठिकाणावर आपलं लक्ष आपल्याला इथे ठेवताना येणार आहे. एकंदरीतच शहरातील गुन्हेगारीवर आळा घालणे, तपास करणे, त्याच्या पुराव्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी या यंत्रणेचा आपल्याला प्रभावीरित्या वापर होणार आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॅमेराचा जे प्रकल्प लावलेला आहे याच्या इनॉग्रेशनसाठी विशेष करून आलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अब्दुलजी सत्तार साहेब आणि स्टेजवर उपस्थित सर्व मान्यवर, माझे सहकारी, आपला हा कार्यक्रम अत्यंत काल संध्याकाळी मी सरांना विचारला होता की आम्हाला काही कार्यक्रम घ्यायचे आणि त्यांनी इमिडिएटली आम्हाला वेळ दिली, त्यासाठी मी सरांचा धन्यवाद करतो. आणि या कार्यक्रम या प्रोजेक्टसाठी भुमरे साहेबांनी जे निधी पालकमंत्री असताना दिली होती त्यांचाही मी धन्यवाद करतो या ठिकाणी. आणि हा जे आपला सीसीटीव्हीचा प्रोजेक्ट आहे हे पाहून सरांनी याची खूप तारीफ पण केलेली आहे आणि यांनी आम्हाला सोयगाव, सिल्लोड किंवा इतर जे तालुके आहेत त्या ठिकाणी सर निधी देणार आहे. आज आता पाऊस पण सुरू झाला आहे, मी जास्त वेळ न घेता सरांना विनंती करतो ते बोलतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
का मग आजच्या छत्रपती संभाजीनगर गंगापूर या शहरांतर्गत सन्माननीय आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय कर्तव्यदक्ष अधिकारी, खरं म्हणजे ज्यांनी ही कल्पना आणली मनीषजी, त्यांचा मी मनापासून सर्वांनी टाळ्या वाजवून सत्कार करायला पाहिजे, स्वागत करायला पाहिजे. एक उत्कृष्ट असा नियोजनबद्ध प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक एरियामध्ये धार्मिक स्थळ असेल, सार्वजनिक असेल किंवा असे काही सेन्सिटिव्ह एरिया असतात का ज्या ठिकाणावरून पूर्ण माहिती त्यांना मिळायला पाहिजे. यासाठी गंगापूर शहरामध्ये अद्ययावत सीसीटीव्ही कॅमेरे आणि खरं म्हणजे त्याचा एक एक आपण बारकाईने पाहिला तर निश्चित आपल्याला आपल्या शहरामध्ये काय घडतंय, कशा पद्धतीने घडतंय, कोण काय करू लागला याची एक एक तंतोतंत माहिती त्याच्यामध्ये आहे. आमचे मित्र आज जे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माजी आमदार आदरणीय कैलास पाटीलजी, आदरणीय सुनीलजी लांजेवारजी, आदरणीय दिलीपजी भगत, अरुणजी जराड, सतीशजी सोनी, कुमारसिंगजी राठोड, संदीपनजी दारुंटे, फेरोजजी पटेल, निखिलजी मुंडे, फैसलजी चौस, नईमजी मंसुरी, खालिद नहादी, सर्वांची नावं घेणं आवश्यक आहे, पण पाऊस येऊ लागला, त्यांच्या अंगावर बी थोडे थोडे आता साचलेले थेंब पडू लागले, म्हणून मी सर्व जास्त वेळ घेणार नाही. रस्त्यामधून येताना आमचे सात आठ कार्यक्रम होते, त्यासाठी लेट आलो, त्याबद्दल क्षमा मागाल. परंतु आज जे मी पाहिलं, आपल्या शहराचा कंट्रोलिंग एक मॉनिटरिंग करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये तंतोतंत त्याची माहिती मिळावी यासाठी हायटेक कॅमेरे, एक कॅमेरेमधून दोन दोन कॅमेरे, दोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून माईक, आणि कुठं काही अनुचित प्रकार घडला तर यांच्या इथून कंट्रोलवरून बोलल्यानंतर त्याचे परिणाम हे शहरामध्ये मी पाहिलं आणि ऐकलंही. एक ठिकाणी एकाने मोटरसायकल मध्ये घातली एक चौकमध्ये आणि इथून त्यांना माहिती मिळाली आणि त्यांनी ते माईकवर बोलले तर लगेच त्यांनी आपली मोटरसायकल बाजूला काढून तो रस्ता मोकळा करून दिला. अशा पद्धतीचे हायटेक कॅमेरे लावलेला मला वाटतं का जिल्ह्यामधले हे दोन पहिले शहर असल. शहरामध्ये काही लावलेले होते, महापालिका एरियामध्ये लावलेले होते, कमिशनर एरियामध्ये होते, परंतु ग्रामीणमध्ये मी संदीपान भुमरे साहेबांचा मनापासून आभार मानल का त्यांनी ज्या पद्धतीने नियोजनबद्ध साडेचार पाच कोटी रुपयाचा निधी असो किंवा कुठे एक एक कोटी रुपये असो, काही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे गुन्हेगा गुन्हेगारी प्रवृत्तीचे असलेल्या लोकांना कंट्रोल करण्यासाठी, तुमच्या सर्वांच्या सुरक्षतेसाठी सन्माननीय आपले पोलीस अधीक्षक यांनी हा जो कार्यक्रम हातामध्ये घेतलेला होता, त्यामध्ये काही भागामध्ये निश्चित आपण पाहिलं तर आपल्या बाजूला नगर आहे, बाजूला येणारे हायवे रस्ते आहेत, त्या माध्यमातून वैजापूर असेल, गंगापूर असेल, यामध्ये कुठेही गुन्हेगारी होऊ नये, कुठेही सामाजिक तीळ कोणी निर्माण करणार नाही, धार्मिक वाद कोणी निर्माण करणार नाही, याची दक्षता घेण्यासाठी खरं म्हणजे मी आता अमोल दादाचा जगतापचा कार्यक्रम घेत होतो, तो पाहिला मी आता. म्हणजे तुमच्याकडे जे कार्यक्रम झाला तिथे जे शंभर दीडशे लोक होते त्यांच्या सर्व ऍक्टिव्हिटीज काय होत्या, सर्व कशा पद्धतीने कोण काय करू लागला, इतकं बारकाईने, इतके सुंदर एक एक असा सूदभर बी कुठे फॉल्ट नाही, त्या ठिकाणच्या कॅमेरेची तंतोतंत माहिती ज्यावेळेस इथे येते, याच्यासाठी मला असं वाटतंय का हे शहरासाठी नव्हे, आपल्या राज्यामध्ये आपला गंगापूर शहर आणि वैजापूर हे पहिले असेल का इतक्या हायटेक कॅमेरे, पाच वर्षाची गॅरंटीवाले कॅमेरे, आणि पाच वर्षानंतर जे गरज पडल तर व्यापारी महासंघ असेल किंवा सामाजिक संस्था असेल, नगरपालिका असेल, या माध्यमातून पुढचा मेंटेनन्स त्याचा करण्याचाही नियोजन एस पी साहेबांनी केलेलं आहे. ही माहिती मी जे तुम्हाला देऊ लागलो, मी माझ्या शहरापेक्षाही इथं आल्यानंतर मी एस पी साहेबाला एकच सूचना दिली की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये सिल्लोड सोयगावचा सेकंड टप्प्याचा आजच ऑर्डर द्या. प्रत्येक आपला पैठण पासून, पैठणला मला वाटतं तीन तीन तालुके झाले आपले, पैठणमध्ये झालं का नाही माहित नाही मला, नाही तर आप हे दोन झाले, आता आपल्याला पैठणला द्यावं लागेल. खासदार महोदय पैठण त्यांनी सर्व चांगले काम केले म्हणून त्याला वरती जाण्याची संधी, वरती म्हणजे दिल्लीमध्ये जाण्याची संधी मिळाली. हे जे प्रमोशन झालेलं आहे यामध्ये आपल्या शहरामधला एक एक पॉइंट, एक एक कंट्रोलिंग पॉइंट, कुठेही तुम्हाला कोणीही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी काही करण्याचा प्रयत्नही केला तर सर्वात पहिले माहिती इथे मिळत. त्या कॅमेऱ्याला कोणी धक्का बी लावला तरी या स्क्रीनवर या ठिकाणी जो कंट्रोल त्यांचा एक रूम बनवलेला आहे त्याच्यामध्ये एक त्यांनी एक असा पॅनल तयार केला का त्यामध्ये जितके कॅमेरे आहे त्याचा तीन दिवस असेल, दोन दिवस असेल, इथून एकदा त्यांनी घेतला का या कंट्रोल रूमला देऊन टाकतो तो.